Sir, मी फायनान्स कंपनीकडून आलोय. तू पैसे घेतलेस माझ्या कंपनीकडून.
सारखे सारखे पैसे मागायला येतात, तुम्हाला लाज नाही काय वाटत?
भाड्या, लोनचे पैसे मागतोय. तुझी पप्पी नाही जी लाज वाटायला पाहिजे. भाड्या, कंपनीचे पैसे तू खाल्लेस, लाज तुला वाटायला पाहिजे का मला वाटायला पाहिजे?
अरे खाल्लाय थोडी ना तुझा पैसा, देतो बोलतोय तरी ऐकत नाहीस.
दोन वर्षापासून भाड्या हेच बोलतोयस. तू मला एक पक्की तारीख दे की या या तारखेला मी पैसे देईन, त्या दिवशी येतो मी.
अरे जेव्हा वरच्या देवाला माझी दया येईल तेव्हा देईन मी तुझे पैसे.
अरे मग आयुष्यभर जर वरच्याला तुझी दया नाही आली तर तू कधीच नाही देणार आमचे पैसे.
अरे मग जर माझ्याकडे पैसा आलाच नाही तर मी देऊ कुठनं?
अरे भाडव्या, जर पैसे देणं होत नाही तर काय झक मारायला घेतलेस?
घेतले म्हणजे गरज होती म्हणून घेतले.
अरे मग परत कधी देणार?
जेव्हा गरज संपेल.
गरज कधी संपेल?
अरे खुल्या, गरज कधी कोणाची संपले होय?
हे बघ.
हा बघतोय.
तुला गरजेला पैसे कोणी दिले होते?
तुम्ही दिले होते.
मग आता पैसे परत कोण देणार?
तुम्ही देणार.
आम्ही का देणार?
कारण मला तर अजून गरजच आहे.
अरे मग आम्ही जे तुला पैसे दिले होते ते कोण देणार?
हेच तर मला पण समजत नाही यार, तुमचे पैसे कोण देणार?
थांब थांब, हे बघ, आमच्या कंपनीने तुला गरजेला पैसा दिला.
हा दिला.
मग आता आम्हाला पैसे कोण देणार?
कोणी नाही देणार.
अरे तुझं डोकं ठिकाणावर आहे का?
अरे मग तुला गरज थोडी ना आहे.
हो हाय, मला पण गरज आहे, दे पैसे.
हा मग भाड्या, तू पण लोन घे ना.
भाडखाव, मी कानपण फोडी ना. आम्ही का लोन घेऊ?
कारण तुला गरज आहे.
सर, आपल्या कंपनीचा पैसा बुडाला.
का रे?
कस्टमरच्या स्वादुपिंडात अटॅक येऊन यकृत फुटलं सर. जातो मी भाड्या, तुझ्याबरोबर टाइमपास करण्यात काही पॉइंट नाही.
सर एक विचारू, रागवणार तर नाही ना?
हा बोल.
दोन लाखाचं लोन भेटेल? जराशी गरज आहे.
भाड्या गेला भिकारी साला.